शिवसेना उभाटा गटामध्ये बोगस प्रवेश महिला आमच्या पक्षात कधीच नव्हत्या मिरजशर प्रमुख किरण सिंग राजपूत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिवसेनामध्ये प्रवेशाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोप रंगले आहेत मिरज येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात काही महिलांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखांनी या महिलांचा प्रवेश घेताना शिवसेना शिंदे गटावर टीका केली होती यावर आज शिवसेना शिंदे गटाचे मिरज शहर प्रमुख किरणसिंग राजपूत यांनी प्रत्युत्तर देत उभाटा जिल्हा प्रमुखांवर तोफ डागली किरणसिंग राजपूत म्हणाले की ज्यांचा प्रवेश दाखवून गाजावाजा केला त्या महिला कधीच आमच्या पक्षात नव्हत्या त्या सुरुवातीपासून उद्धव गटातच होत्या त्यामुळे हा बोगस प्रवेश आहे अशा प्रकारे नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होत असून ही अत्यंत दिशाभूल करणारी भूमिका आहे नव्या नवरीचे नऊ दिवस असा जिल्हा प्रमुखांचा काम करण्याचा प्रकार सुरू आहे असा घणाघातही त्यांनी केला स्वतःच्याच पक्षातील महिलांचा पुन्हा प्रवेश घेऊन दाखवण्यापेक्षा कामातून उत्तर द्यावे मी शहर प्रमुख कामाच्या जोरावर झालो आहे कोणाच्या पायाखाली लोटांगण घालून नाही अशा शब्दात राजपूत यांनी टीका केली तसेच सोनिया गांधींच्या पायात पडून तुम्ही स्वतःच त्यांचे मिंदे आहात हे थे लक्षात ठेवा आमच्यावर टीका झाली तर जशास तसे उत्तर दिले जाईल असा इशाराही त्यांनी दिला प्रसार माध्यमातून आम्हाला माहिती उभाटा गटाचे जिल्हा प्रमुख यांनी फरा सय्यद व स्नेहल माळे यांचा प्रवेश गटातून उबाटा गटात झाला असं त्यांचं म्हणणं आहे ती त्यांची बाईट ऐकली तर त्यांना खुलासा द्यायची ही माझी जबाबदारी आहे कारण मी मिरजेचा शेअर प्रमुख असल्यामुळं त्या जिल्हा प्रमुखांना खुलासा करून देणे माझे गरजेचा विषय जिल्हा प्रमुखांना म्हणण्यापेक्षा तमाम जनतेला देणं खुलासा ही माझी जबाबदारी आहे ज्या दोन पदाधिकारी गेल्या सह्यद आणि माळी त्या पहिल्यापासून आमच्या पक्षात कधीच आलेल्या नाही आहेत त्या त्यांच्या सोबत त्यांच्या गाडीमधून कायम फिरताना आपण स्वतः सगळ्या पब्लिकनं पाहिलेले असेल तर त्या जिल्हा प्रमुखांना मला एक सांगायचं आहे सा आमच्या लोकांना ऑफर द्यायची या आमच्याकडं या आमच्याकडं कोण येत नाहीत नव्या नवरीचे नऊ दिवस असतात मी काम करतोय बघा मी असं करतो मी तसं करतो हा प्रकार त्या जिल्हा प्रमुखांचा चालू आहे तर त्यांना मला सांगायचं आहे स्वतःच्याच सा पक्षातल्या कार्यकर्त्याचा प्रवेश घेऊन काय तुम्ही जगाला दाखवालाय हे मला समजलं नाही आणि आम्हाला मिंदेगड म्हणत असताना स्वतः पहिला काय आहात ते बघा आज या ठिकाणी मी काम करत असताना कामाच्या जोरावर शहर प्रमुख झालोय कोणाच्या पायात लोटांगण घालून झालेलो नाही माणसाचं काम बोलतोय आणि मी आम्हाला मिंदेगड म्हणण्यापेक्षा सोनिया गांधीच्या पायात लुळून तुम्ही स्वतः मिंदे आहात मला हे बघा आणि आम मग आमच्यावर टीका करा आमच्यावर टीका करत असताना आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून हे बंद करा आणि एवढ्यावर आपण समजून घ्यावं अन्यथा इथून पुढं अशी आपली भाषा आली तर जशाच तसे उत्तर दिले जाईल आणि माझी मी आपली वाट बघतोय आपण जर माझ्यावर प्रतिक्रिया दिल्या तर माझ्याकडे अजून काही बरंच आहे शिल्लक जे मला परत प्रसारमाध्यमा माध्यमासमोर सांगावं लागेल सध्या उद्धव ठाकरे गटाची परिस्थिती बघितली तर जेवढे पदाधिकारी आहेत तेवढीच त्यांची ती शिवसेना आहे असं म्हणावं लागत सगळे शिवसैनिक मध्ये जेंट्स आघाडी असतील किंवा महिला आघाडी या आमच्या सोबत पहिल्यापासून आहेत खरी शिवसेना ही आमची आहे हे परवा न्यायालयानं पर पण सिद्ध करून दिलेला आहे धनुष्य बाण सुद्धा आमचा आहे मशाल चिन्ह घेऊन स्वतःला शिवसेना म्हणून इतरांना मेंदे गड म्हणण्यापेक्षा कामात लक्ष देऊन काम वाढवा आणि मग जनतेसमोर या पक्षप्रवश त्यांनी जो दाखवलाय या पूर्वी दोन वर्ष पूर्वी जेव्हा सभासदन नोंदणी होती तेव्हा भोगस सभासन नोंदणी केलेली मी मिरज पोलटेशन जेव्हा तक्रार दिलेली होती त्याची मला पोच आहे त्याच पदतीतून आज तिने भोगस सभासदांच्या पतीने प्रवेश केला आणि ही सगळी भोगस आहेत हे मी आज तुम्हाला जाहीर करतो यावेळी गजानन मोरे ओंकारसिंग राजपूत कौटेकर सचिन अलकुंटे मुस्तकीन अत्तर अमन सय्यद यश पाटील प्रेम देसाई व साहिल मोकाशी उपस्थित होते